जर तुम्ही कौटुंबिक सहलीसाठी एखादे सुंदर ठिकाण बघत असाल जिथे एकाच ठिकाणी adventure park, boating, museum आणि एखादे सुंदर मंदिर असेल, तर आज मी तुम्हाला असेच एक सुंदर पर्यटन स्थळ दाखवणार आहे. पुण्यामधून साधारण पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर mulshi तालुक्यातील Hadashi या गावामध्ये हे ठिकाण आहे. जर तुम्ही कात्रज मार्गे येणार असाल तर चांदणी चौकातून डाव्या बाजूला मुळशीकडे जाणाऱ्या रस्त्याने पौडगाव गाठायचे. पौड गावातून उजवीकडे जाणारा रस्ता पकडून आपण Hadashi गावात येऊन पोहोचतो. सकाळी लवकर निघालो होतो. आश्विनामध्ये जातो जातो म्हणून हुलकावणी देणारे ढग आज आकाशात तरंगताना दिसत होते. वळवाचा पाऊस आल्यावर मातीचा गंध जसा दरवळतो, अगदी तसाच शेतातल्या इंद्रायणी भाताचा सुवास हवेमध्ये दरवळत होता.
पोहोचलो. काय? दोन काय?
बाळा, ते हडशीचं मंदिर कुठे रे? कुठला किल्ला बनवलायस? Hadashi गावामधून रस्ता डोंगर चढायला सुरुवात करतो. कार्तिकात झाडांचा कायापालट होतो. उघड्या वातावरणाची खुलावट आणि थंडीची प्रसन्नता याच महिन्यातली. झाडं या प्रसन्नतेला नवपल्लवांनी कवटाळीत असतात. डोंगराला वळशी घालत नारळाच्या झाडांमधून रस्ता डोंगर माथ्यावर निघाला होता.
साधारण दीड तासाच्या प्रवासानंतर आम्ही या ठिकाणी येऊन पोचलो.
हे बघा, इकडून रस्त्याने आलो आपण की असे हॉटेल आहेत. इथे समोर एक मंदिर आहे आणि डाव्या बाजूला इथे तिकीट काउंटर आहे. बॅग ठेवायला आहे का जागा कुठं? आता एंट्रन्स गणेश कुंभार आर्ट, उरुळी कांचन.
आत प्रवेश करताच समोरच एक आजोबा आपली वाट पाहताना दिसतात. भिंतीत लपलेल्या या प्रवेशद्वारामधून आपण एका गुहेमध्ये प्रवेश करतो. गणेशाचे हे भव्य आणि सुंदर शिल्प सर्वात आधी आपल्या नजरेस पडते. गणेशाच्या मूर्तीशेजारीच एका निरंतर कोसळणाऱ्या धबधब्याखाली ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे हे आकर्षक शिल्प दिसते. बाल मारुती इथे शिवपिंडीवर जलाभिषेक करत आहेत.
पुढे अजून काय पाहायला मिळेल या उत्कंठेने आपण गुहेमधून पुढे पुढे सरकत असतो.
बापरे, खूपच लांब आहे. खूप सुंदर बनवले पण.
गुहेमधून बाहेर पडताच आपण येऊन पोहोचतो ते थेट कैलास पर्वतांमध्ये.
खूपच सुंदर आहे.
आणि त्याच्या बाजूला.
पूर्ण हिमालयाची प्रतिकृती बनवली आहे. शिवपार्वती, गणपती बाप्पा,
यानंतर आपण येऊन पोहोचतो एका गर्द जंगलामध्ये.
पूर्ण जंगल उभं केलंय.
इथे श्रावणबाळ आपल्या वृद्ध आई वडिलांना कावडीमध्ये बसवून काशी यात्रेला घेऊन जाताना दिसत आहे. इथे शेजारीच संत रोहिदास आपलं काम करताना दिसत आहेत. त्याचसोबत आपल्या डोक्याच्या केसांना झोक्याची दोरी बांधून ते आपल्या वृद्ध आई वडिलांची सेवा देखील करत आहेत. पुढे बांबूंच्या भिंतीमधून आपण येऊन पोहोचतो ते भक्त पुंडलिकाच्या घरात.
जिथे भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करताना देव त्यांची परीक्षा घ्यायला येतात, तेव्हा ते देवाला सकाळपर्यंत या विटेवरच उभे राहायला सांगतात. पुढील देखावा आहे बाल नामदेवांचा. बाल नामदेवांच्या निरागस विनंतीला मान देऊन प्रत्यक्ष पांडुरंगाने नामदेवांनी दिलेला प्रसाद खाल्लेला प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. पुढील देखावा आहे संत जनाबाईंचा, जिथे प्रत्यक्ष पांडुरंग तिला कामामध्ये मदत करताना दिसत आहेत. निराश होऊन स्वतःला घरामध्ये बंदिस्त करून घेणाऱ्या ज्ञानदेवांना बालमुक्ताबाई ताटी उघडण्याची इथे विनंती करताना दिसत आहेत. एका पाठोपाठ एक येणारे अशा अनेक देखावे आपल्याला कायम इथे खिळवून ठेवतात. संत ज्ञानेश्वर महाराज आणि चांगदेव महाराज यांच्या भेटीचा प्रसंग इथे दाखवण्यात आला आहे. संत एकनाथ महाराजांच्या कार्याचे प्रसंग या दृश्यात दाखवण्यात आले आहेत. गोदावरीच्या तीरावर गरम वाळूमध्ये भाजलेल्या मुलाचा जीव वाचवताना संत एकनाथ महाराज.
भक्तिरसात देहभान विसरून पांडुरंगाचे नामस्मरण करणाऱ्या संत गोरोबा कुंभारांचा जिवंत वाटावा असा हा देखावा. संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग दाखवणारे हे दृश्य, जिथे भक्ती आणि शक्तीचा संगम आपल्याला पाहायला मिळतो.
Vitthal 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 Vitthal.
वारीचा सोहळा अनुभवून आपण पोहोचतो ते अजून एका अद्भुत कलाकृतीकडे. इथे अनेक साधू संतांचे, राजा महाराजांचे, विचारवंतांचे शिल्प कोरलेले आहे. या गुहेतून बाहेर पडताच आपण येऊन पोहोचतो ते या गोकुळामध्ये.
बाबा, माझा फोटो काढ तिथे. तिथून आली का?
इथे साईबाबांची एक भव्य प्रतिकृती उभी केलेली आहे.
तिथून आली का?
आई बघ मी कशा बसली. बाबा, बाबा,
Sant Darshan museum पाहून बाहेर पडल्यानंतर समोर एका विस्तीर्ण माळरानावर आपल्याला हे सुशोभित केलेले vitthal mandir दिसते. एका उंच चौथऱ्यावर हे मंदिर उभारण्यात आले आहे. सभामंडप व गर्भगृह अशी या मंदिराची एकूण रचना. मंदिराशेजारीच इथे पॅडल बोटिंगची सुविधा उपलब्ध आहे. याचे प्रत्येकी शंभर रुपये इतके तिकीट आहे.
बाबा, आता बदकांच्या इथं चला.
या बोट आपल्याला स्वतःच चालवायच्या असतात. यासाठी साधारण वीस मिनिटांचा वेळ दिला जातो.
बोटिंग नंतर आपण येतो ते इथले अजून एक आकर्षण असलेल्या vally of adventure या ठिकाणी. इथे साधारण वीस वेगवेगळ्या प्रकारच्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्या लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अनुभवू शकतात. यातील मी अनुभवली ती ही स्काय सायकलिंग. हे ठिकाण सुंदर असले तरी प्रत्येक ॲक्टिव्हिटीजसाठी प्रति व्यक्ती आकारलेले दर ते मात्र मला जास्त वाटले.
सकाळी नऊ वाजता आलो होतो आणि आता सर्व पाहून झाले, adventure park, मंदिर ते म्युझियम, आणि आता पुन्हा निघालो आहे. इथे पार्किंगची व्यवस्था आहे.
हे सारं फार सुंदर असलं तरी माझ्या मनामध्ये मात्र एकच प्रश्न सारखा घोळत होता की आपल्याच या गावांमध्ये आपल्यालाच पर्यटक म्हणून का यावे लागले असेल. पायाखालच्या जुन्या दिशा जरी हरवल्या तरी नव्या वाटा घेतात त्यांची जागा, आणि प्रत्येक नव्या वळणावर पुन्हा असतातच फुललेल्या नव्या रानबागा.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.